Welcome back to my YouTube channel Mammadevi's लाईफस्टाईलमध्ये मी आहे मम्मादेवी आणि तुम्ही पाहत आहात मम्मादेवीज लाईफस्टाईल. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर गुरुवार म्हटलं की मनस्वीला खूप भारी वाटतं, म्हणजे आपल्या घरी काहीतरी असं देवी वगैरे आली, ते नाही गणपतीच्या दिवसात आपण कसं गौरी हवन करतो, तिला ते खूप आवडतं. ती म्हणते मम्मी आपण पण असंच करायचं. त्यामुळे ते दुपारपासूनच लागली होती, शा सकाळी शाळेतून जाऊन दुपारी आली होती आणि मग मला म्हणाले मी आवरायला घेते. आणि मला आता वर चढून काढायची काही गरज नाही, कारण मनस्वीची हाईट एवढी वाढली आहे की ती म्हणजे स्टूलवरून पण माझ्या हाताला येत नव्हतं, पण तिच्या हाताला येते. आणि छान असं देवाचं गाणं लावून ती मनस्वी देवपूजा करत होती. मला म्हणाले मम्मी मी देवपूजा करते आणि तू महालक्ष्मीचं मांडायला घे आपलं गुरुवारचं. आणि छान अशी देवपूजा करायला लागली. खूप भारी वाटतं असं मुलांना बघून, कारण कसं असतं जसं जसं मुलं मोठी होतात तेव्हा त्यांना चांगले मार्ग चांगले संस्कार असले की आईवडिलांना पण टेन्शन नसतं. आणि हे जे गुण आहे की नाही हे मनस्वीचं माझ्यातलं गुण आहे बरं का, कारण मी जेव्हा लहान होते ना तेव्हा मी पण आमच्या घरात देवपूजा मी जर संडेला मी करायची आठवड्यातनं, कारण डेली शाळा असायची त्यामुळे करायला जमायचं नाही, पण जास्त आमच्या घरी मीच केलेली. मग तशीच मनस्वीला पण सवय लागली आणि हे बघून खूप भारी वाटतं, कारण प्रत्येक आईला वाटतं आपली मुलं चांगल्या मार्गाला असावी, अभ्यासाच्या भक्ती मार्गाच्या मार्गात असले की छान वाटतं. आणि मग इथे काही मी पूजा करायला घेतली मनस्वीची, तोपर्यंत झालं होतं सगळं देव वगैरे धुवून. मग इथे मी गुरुवारचं आपलं सगळं सामान आदल्या दिवशीच आणून ठेवलं, कारण कशी गडबड होते ना मग दुसऱ्या दिवशी आपल्याला करायचं म्हटलं की, कारण मुलांच्या शाळा असतात, डबे असतात, टिफिन असतात, मग ते सगळं आवरून करून आपल्याला करावं लागतं. आणि इथे मी बाजारातून नथ आणली होती, बघू शकता तुम्ही, उलटी पकडली वाटतं मी, हां नथ आणलेली आहे. आणि गळ्यातली माळ पण आणली, कारण थोडं जे पहिले अगोदरचे दागिने होते ना देवीचे ते थोडेफार जुने झाल्यासारखे होते, त्यामुळे मी नवीन घेतलं. आणि छान अशी पूजेची बघा इथे मांडणी केलेली आहे, मस्त वाटते एकदम वातावरण. आणि इथे मी काढून घेतलेले आहे तांदळाने स्वस्तिक, आणि मग इथे मांडायला घेतलं, तर तांब्या घेतला इथे आणि त्याला हळद कुंकवाची बोटे लावायला घेतली. तोपर्यंत मनस्वीचं चाललं होतं देवपूजा करायची. आणि नंतर कसं संध्याकाळी आपल्याला जेवण पण करायचं असतं, त्यामुळे दुपारनंतर मी क करायला घेते हे. दुपारनंतर करायला घेते की संध्याकाळच्या टायमिंगला छान वाटतं घरात आपल्या दिवाबत्ती वगैरे आपण त्या टायमाला करतोच. आणि इथे नारळ घेतलेला आहे मी, नारळाला हळद कुंकू लावलेलं आहे आणि त्याच्यावरती मग तो देवीचा जो मुखवटा असतो ना तो मी बसवते. तुम्ही कसं करता, असंच करता का, नारळावरती मुखवटा बसवता का, का वेगळं काय तुम्ही पद्धत करता, मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि छान इथे बसून घेताना हा मुखवटा चार पाच वर्ष झाली बघा ह्या मुखवट्याला, अजून तसंच्या तसं आहे. म्हणजे कसं होतं माहिती आहे, पूजा झाली ना मी की सगळं मग व्यवस्थित जसं होतं बॉक्समध्ये वगैरे ठेवते, त्यामुळे छान राहतात वस्तू. असंच आपण एकत्र सगळं ठेवलं की नाही मग ते खराब होतं. मग मूर्ती मूर्तीच्या बॉक्समध्ये जे मुखवटा येतो, परत दागिने वेगळ्या पिशवीमध्ये आणि परत जे पुस्तक आहे ते वेगळं, असे एकत्रित करून मी ठेवून देते, म्हणजे चांगलं राहतं. दरवर्षी आपल्याला मग दुसरं नवीन घ्यायची गरज पडत नाही. बघू शकता तुम्ही, असं छानपैकी मांडून घेतलं. आणि ते देवपूजा बघा मनस्वीची झालेली, सुंदर अशी केली माझ्या लेकीनं, खूपच भारी, एकच नंबर, खूप छान वाटलं मला. आणि हे डेकोरेशनसुद्धा तिने करून ठेवलेलं होतं. मी फक्त आपलं चौरंगावर देवीचं मांडायला घेतलं. बघा किती छान वाटते की नाही. आणि आमच्याकडे असा कट्टा आहे ना, त्यामुळे खूप भारी वाटतं. आणि माझ्याकडे समया होत्या पण त्या कुठे ठेवल्या आठवत नव्हत्या, त्यामुळे मी हे दिवाळीच्या वेळी घेतले होते दिवे, तेच लावले. आणि उंच वाटावे म्हणून खाली मी आपले डबे ठेवले, आपण साखर वगैरे ठेवतो की नाही ते डबे ठेवले आणि त्याच्यावरती मग ते दिवे ठेवले. लांबून एवढं छान वाटत होतं ना, असं वाटत होतं काढूच नाही. घरात एक प्रसन्न वातावरण झालं होतं, खूप सुंदर वाटत होतं. बघू शकता तुम्ही मांडणी मी कशी केलेली आहे. पाच प्रकारची पाच फळं घेतलेत. आणि हे फु जी पानं आहेत की नाही, आमच्या इथं खूप मोठं गार्डन आहे बिल्डिंगच्या खाली, तर वेगवेगळ्या झाडाची भरपूर अशी पानं मी तिकडनं घेऊन आलेली. म्हणजे फळांच्या खाली पण ठेवता येतं आणि कलशाच्या आत पण टाकता येतं आपल्याला. आणि लांबनं बघा तुम्ही किती मस्त वाटते व्ह्यू. नंतर मग मी घेतलं इथं जेवण करायला, शेपूची भाजी वगैरे निवडायला घेतलं, कारण शेपूची भाजी मनस्वीला खूप आवडते. बाजारातून आणले होते, वीसला तीन पेंड्या मिळाल्या होत्या. आणि छान सुंदर पूजा झाल्यानंतर अगरबत्ती दिवा वगैरे लावला आणि मनस्वीसुद्धा मला लसूण सोलायला मदत करत होती. आणि छान वाटलं, कारण कसं एकाला दोघे असले की नाही बरं वाटतं. आणि आम्ही बघत होतो ओ my God picture, खूप छान आहे. तुम्हाला तुम्ही बघितलं का हा पिक्चर नक्की सांगा, खूप भारी पिक्चर आहे, मस्त एकदम देवावरतीच आहे. आणि इथे छान अशी भाजी निवडून झाली. ह्याच्यानं मी देठसुद्धा घेतलेत बरं का, कारण देठ कवळे होते. कवळे देठ अस देठ असल्यानंतर घ्यायचं, कारण खरी चव ही देठातच असते, नुसतं पानं घ्यायची नाही. आणि ही कोथिंबीर बघून तुम्ही अंदाज लावा कितीला असेल ही कोथिंबीर. आधी तुम्ही तुमचा अंदाज सांगा, मग मी तुम्हाला सांगते. कमेंटमध्ये प्रत्येकाने सांगा ही कोथिंबीरची जोडी तुम्हाला किती कितीला वाटते. आमच्या इथे शनिवार बाजार होता ना, मला ही कोथिंबीरची पेंडी अवघ्या पंधरा रुपयात मिळालेली आहे. मग काय आता एवढी स्वस्त भेटली म्हणून मी दोन घेतल्या. म्हटलं आता मनस्वीला कोथिंबीर वडी करूया, त्यामुळे कोथिंबीर छान निवडली पटपट. भाजीसुद्धा निवडायला खूप वेळ लागतो. आणि तुम्हाला सांगते भाजीमधून माती काढायची एक वे मस्त ट्रिक आहे ही. म्हणजे भाज्या बो म्हणजे त्याच्यात भिजत ठेवायच्या आणि हलक्या हलक्या वर काढून घ्यायच्या, म्हणजे खाली सगळा गाळ राहतो. आपण ते धुवून घेतो ना, ते जास्त माती निघत नाही आणि मग ती तसाच माती राहते. मग दोन आधी भिजवत ठेवायचं अर्धा तास आणि मग माती निघाली की दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं. बघा आता तुम्ही दिसते इथे भाजी किती सुरुवातीला मोठ जास्त होती आणि आता केवढीशी झाली. एकीकडे शेपूची भाजी केली आणि एकीकडे मी इथं आळू कोथिंबीर वडी ठेवली, सॉरी आळूच्याच वड्या म्हणते मी, कोथिंबीर वडी ठेवली. सुंदर असा सुगंध सुटला होता. आणि इथे थोडासा डाळ कांदा करायला घेतला होता, कारण नुसतं सुक्कं सुक्कं खाऊ वाटत नाही, त्यामुळे इथे मस्तपैकी असा थोडासा डाळ कांदा केला. डाळ कांद्याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहे, नक्की बघा. आणि इथे पूजा करून झाली तर कारभारी म्हणाले की आज मी वाचतो पुस्तक. दरवेळेस मनस्वी किंवा मी वाचते, पण ह्यावेळेस ते म्हणाले की मी वाचतो पुस्तक. मग म्हटलं चला चांगली गोष्ट आहे, वाचा म्हटलं. आणि मग लगोलग इथे मी चपात्या करून घेतल्या. म्हणजे असं सगळं जेवण झालं माझं, रेडी झालेलं होतं. आळूच्या वड्या पण, सॉरी काय सारखी आळूच्या वड्या, कोथिंबीर वडी इथे झालेली आहे. कारण शक्यतो कोथिंबीर वडी जास्त करत नाही ना, आळू वडीच करते, त्यामुळे सारखं तोंडात तेच येते. आणि इथे असं पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं मध्यम आचेवर, छान कोथिंबीर वड्या होत्यात बघा. चाकू असा क्लिअर निघाला ना की समजून जायचं आपल्या आळूच्या वड्या झालेत. आणि जर पीठ लागलं तर समजायचं आपल्या आळूच्या वड्या अजून बाकी, मग थोडा अजून वाफलायला ठेवून द्यायच्या. आणि इथे मी कटसुद्धा करून घेतलेले आहेत. मनस्वीच्या पप्पांना थोड्या अशा उकडलेल्याच आवडतात, त्यामुळे त्यांच्यासाठी थोड्या साईडला ठेवल्या. आणि मग इथं क तेवढ्याच तेलामध्ये आपल्या तळून काढल्या, कारण अशा तळलेल्या व कोथिंबीर वड्या खूप आवडतात मलासुद्धा, आणि तुम्हाला आवडतात का नक्की सांगा. आणि अशा प्रकारे जेवणाचा बेत केला होता. कोथिंबीर वडी केली होती, शेपूची भाजी केली होती, डाळ कांदा केला होता, भात केला होता आणि गोड तेवढं गुळच ठेवला होता, कारण कारभारी म्हणाले एवढं सगळं जेवण खाल्लं तर राहून जाईल, त्यामुळे गोड काय करू नको, गूळ आहे आपण ताटाला घेऊया. आणि मग शेवटी सगळं नैवेद्य वगैरे सगळं झालं बनवून, देवीला दाखवलंसुद्धा मी आणि इथे आरती करून घेतली. घरामध्ये खूप छान प्रसन्न वाट वातावरण वाटतं. असं महालक्ष्मीचं असलं ना खूप भारी वाटतं. जर गुरुवारी तो उत्साह येतो आणि एक घरात पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखी वाटते आणि मनसुद्धा प्रसन्न वाटतं. बघा सागर संगीत असं सुंदर असं जेवण झालेलं आहे. तेवढाच आपला थोडा डाळ कांदा केला, कोथिंबीर वडी केली, शेपूची भाजी, भात, चपात्या आणि ताटाला गूळ ठेवलं होतं आणि देवीलासुद्धा नैवेद्य दाखवला होता. आणि गाईचासुद्धा मी बघा साईडला घास काढून ठेवलेला आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी तो गाईला द्यायचा. चला तर मग तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.